तर जय श्रीराम भावना, आज एक आपलं कॉलेजला आगमन झालं होतं ना, आपल्या सोबत होता महेश गवळी. आम्ही का कॉलेजला आलो होतो, बघितले तर सेक्शन खोललेलं नव्हतं. मग इथून चावी घेतली आणि सेक्शनच्या दिशेने निघालो होतो. आणि आमचे मित्र अभिषेक भाऊ टेकाळे हे कुलूप खोलायला लागले होते. मग आमच्या क्लासमध्ये दोन मित्र आहेत, एकाचं नाव अभिषेक कोहकडे आणि एकाचं नाव अभिषेक टेकाळे. त्यानंतर आमचे सर आले होते, ते म्हणे पोराव तुम्हाला मी काम सांगतो तेवढं काम करा म्हणे. सर म्हणे हे सुकल्या झाडं दिसतात का, त्यांना तुम्ही काय करा म्हणे पाणी सोडून द्या. मग आम्ही काय केलं माहितीये, त्याला पाणी पण सोडलं होतं आणि त्याच्यावरती पाणी पण शिपलं होतं. मला एका 100-150 रुपयाची गरज होती आणि माझ्या फोन पेला पैसे असल्या कारणाने मग मी इथं पोस्ट बँकेत गेलो होतो. मग त्या ताईला म्हणलं 100 रुपये काढून द्या, मग त्यांनी आपल्याला एका 100 रुपये काढून दिले होते. आणि हा भावना ज्या दिवशी आपण नगरला गेलो होतो का त्या दिवशी आपण देवगडला पण गेलो होतो. पण काय विषय झाला माहितीये का, आपण देवगडला गेलो होतो, क्लिपा वगैरे काढल्या होत्या, पण मिनी ब्लॉग मध्ये टाकायच्याच राहिल्या होत्या. मग मला वाटलं आजच्या ब्लॉग मध्ये आपण टाकून देऊ क्लिपा. कसं आपल्याला का भावानी गाडी आणली होती, ते म्हणे चला म्हणे देवगडला आता. त्याला म्हणलं चल भाऊ आता काय बरेच दिवस झाले होते आपण गेलो नव्हतो देवगडला. आम्ही मग इथं आलो होतो मस्तपैकी का पाय वगैरे धुवून घेतले होते. आणि भाऊ देवगडच्या वातावरणाचा एका Vishay nay राव, एकदम क्लासमध्ये वातावरण होतं. आणि विशेष म्हणजे का आमचं नशीब की आम्ही आरतीच्या टायमाला तिथं गेलो होतो. मग.